काही युक्तिवाद झाला आणि वाल्मिक कराड याच्या दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल न्यायालय दिनांक बावीस जुलै रोजी देणार आहे तसं आज त्यांनी स्पष्ट केलं त्याचप्रमाणे आरोपींची जी प्रॉपर्टी जप्त करण्याचे जे अर्ज सरकारतर्फे देण्यात आले होते त्या संदर्भात कोल्हे वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याचा देखील निकाल बावीस जुलैला देण्यात येईल असं न्यायालयाने आज घोषित केलं इतर जे काही अर्ज होते इतर आरोपींचे की ज्यांनी देखील त्यांची प्रॉपर्टी जप्त करू नये अशा तऱ्हेची त्यांनी विनंती जी न्यायालय केलंय त्या संदर्भातला अर्जाचा निकाल देखील बावीस जुलैला न्यायालय जाहीर करणार आहे कारण की याबद्दल मला माहिती नाही हा तुरुंग प्रशासनाचा अधिकार आहे आणि तुरुंग प्रशासन या बाबतीत निर्णय घेईल वालमी कोणत्या तुरुंगात ठेवणं अधिक सुरक्षित राहील याबद्दल तुरुंग प्रशासनाचा निर्णय असतो अर्ज अद्याप न्यायालयात अशा प्रकारचा अर्ज कोणताही आलेला नाही आणि त्याबद्दल न्यायालयाने आमच्याकडे देखील विचारणा केली नाही प्रलंबित होत ते पूर्वी काही अर्ज प्रॉपर्टी अटॅचमेंटचे त्यांनी दिले होते आम्ही काही अकाउंट रिफ्रिजिंग चार दिले होते याच्या सुनावणीसाठी आज होत आज त्यावरती सुनावणी झालेली आहे सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद मग केला गेला आणि बचाव पक्षातर्फे युक्तिवाद सगळ्या अर्जांवरती आज पूर्ण झालेला आहे आता त्याच्यावरती आदेशसाठी पुढील तारीख दिलेली आहे डिस्चार्ज काही नाही आज, आज डिस्चार्ज अर्जासंदर्भात काही निर्णय नाही त्यावरती पूर्वीच यापूर्वीच युक्तिवाद वात्त दोन्ही पक्षांचा पूर्ण झालेला आहे आता हे सगळे अर्ज आहेत ते आदेशाकरता पुढील तारीख दिलेली आहे आपण प्रॉपर्टी जप्त करता येऊ शकत नाही असं युक्तिवाद केला नेमका काय युक्तिवाद आमचं म्हणणं आहे की ह्या प्रॉपर्टीचा आणि गुन्ह्याचा कुठलाही संबंध नाही Premises, 1. या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज कंपनी वगैरे या इतर लोकांनी जॉइंट प्रॉपर्टीज आहेत आणि त्या गुन्ह्यामधून मिळवलेल्या नाहीत त्यामुळे त्याचा आणि या गुन्ह्याचा कुठला संबंध नाही त्यामुळे त्या, ना त्या, त्या, ना त्या प्रॉपर्टी अटॅच करता येणार नाहीत असं आमचं म्हणणं किती असं सांगू शकत नाही पण काही अकाउंट आहेत काही मुवेबल प्रॉपर्टी आहेत काही अनमोवेबल प्रॉपर्टी आहेत पण त्याचा गुन्ह्याशी काही संबंध नाही असं आमचं म्हणणं सर कराड यांना नाशिकच्या कारागृहात वर्तवली नाही त्याबद्दल तरी ऐकिवात काय नाही आणि ते प्रशासनाचं प्रशासनाच्या अखत्यारीतल्या बाबी आहेत त्याच्याविषयी आम्ही काही भाषण नाही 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 आम्ही काय अर्ज नाही केलेला आमच्या आमचा अधिकार क्षेत्रातच येत नाही ती गोष्ट